प्रितम रजपूत व सीमा रजपूत हे गेली अनेक वर्ष त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त प्रभागात विविध सामाजिक उपक्रम राबवत असतात. दरवर्षी वेगवेगळ्या संकल्पना घेऊन अशा प्रकारच्या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. त्याचाच एक भाग म्हणून प्रभागातील विद्यार्थ्यांसाठी गिरवू अक्षर होऊ साक्षर हा उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमात पहिले ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना छोट्या वह्या तर पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना लाँग बुकचे वाटप ठाणे लोकसभेचे लोकप्रिय खासदार नरेश गणपत म्हस्के यांच्या हस्ते करण्यात आले. दरवर्षी विद्यार्थ्यांसाठी छत्री वाटप, वह्या वाटप तसेच शालेय उपयोगी वस्तू प्रितम रजपूत व सीमा रजपूत हे राबवत असतात. सदर कार्यक्रमाला यावेळी माजी महापौर व महिला आघाडी जिल्हा संघटक मीनाक्षीताई शिंदे, माजी महापौर प्रेमसिंग रजपूत, ठाणे विधानसभा क्षेत्रप्रमुख हेमंत पवार, नौपाडा विभाग प्रमुख किरण नागती, शिवसेना ठाणे शहर विधानसभा समन्वयक प्रकाश पायरे, ठाणे लोकसभा सचिव बाळा गवस, डॉक्टर चावला व मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाला इतर मान्यवर बंधू भगिनी व पालक विद्यार्थी वर्ग ही मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी सर्वांनी आयोजक प्रितम रजपूत व सीमा रजपूत यांचे विशेष आभार मानले.
याच्यानंतर पहिली ते चौथी ह्या रांगेतील विद्यार्थ्यांना थांबवून रांग क्रमांक 2 पाचवी ते दहावी या गटातील विद्यार्थ्यांना 5-5 करून या गटामध्ये आपण पाठवावं. आणि खरोखर आनंद होतो की पहिली रांग अर्थातच इयत्ता पहिली ते
या ठिकाणी 20% सुद्धा राजकारण आम्ही हल्ली करत नाही. आम्ही 100% समाजकारणच करत असतो. प्रितम रजपूत आणि सीमा रजपूत यांच्या वतीने शिवसेनेच्या माध्यमातून गरीब विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. शालेय उपक्रम आहे. एक खारीचा वाटा गोरगरीब विद्यार्थ्यांच्या आयुष्यामध्ये, पालकांमध्ये एक खारीचा वाटा उचलण्याचं काम प्रितम रजपूत यांच्या वतीने करण्यात आलेलं आहे. मी खास करून त्यांचं अभिनंदन करेल आणि आभारी मानेल की ठाणेकर वासियांकरता, बी कॅबिन विभागातील वासियांकरता अनेक ते सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रम राबवत असतात. मी त्यांना शुभेच्छा देतो.
वह्या पुस्तकांचं वाटप, छत्रीचं वाटप नेहमी घेत असतो. यावर्षीसुद्धा आम्ही, आमचा आज लग्नाचा वाढदिवस आहे, पण आपण काही दुसऱ्यांना उपक्रम राबवता आम्ही वह्या पुस्तकांचं वाटप करायचं ठरवलं आहे. आपल्या विभागातील गोरगरीब विद्यार्थी व गरजू विद्यार्थी यांना एक 200 पानी 6 वह्या व 5वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना लॉंग बुक असं वाटप करायचं ठरवलेलं आहे. तो ते आज आम्ही करत आहोत. गेल्या 4 वर्षापासून हा उपक्रम आम्ही राबवित आहोत.
मागच्या वर्षी फक्त त्याच्यामध्ये आमचा खंड पडला होता, नाहीतर आम्ही दरवर्षी हे देत आहोत.
हा आम्ही सातत्याने म्हणजे सालाबादप्रमाणे प्रत्येक वर्षीच घेतो, पण मागच्या वर्षी त्याला फक्त थोडा खंड पडला होता, पण ह्या वर्षी पुन्हा आम्ही तो उपक्रम
पाच पाच जणांचा एका ग्रुपमध्ये आपण मंचावरती यायचं. पाचवी ते दहावी, पाचवी ते दहावी.
राबवला आहे आणि त्याच्यासाठी शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आपण गिरवा अक्षर होऊ साक्षर या मोहिमेअंतर्गत आपल्या खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक 21 मधील हुशार आणि गरीब गरजू विद्यार्थ्यांसाठी आपण मोफत वह्या वाटपांचा उपक्रम राबवित आहोत. आणि हा राबवण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे की त्यांनी जे यश विद्यार्थ्यांनी यश संपादन केलेलं आहे त्याच्याकरता त्यांना शाबासकीची थाप तरी मिळालीच पाहिजे. आणि त्याहून अधिक महत्त्वाचं कारण म्हणजे की ते ह्याच्या माध्यमातून स्फूर्ती घेऊन त्यांच्या शैक्षणिक पुढील वाटचालीसाठी अधिक चांगले यश संपादन करण्यासाठी खूप प्रयत्न करतील असा विश्वास आहे आणि म्हणून आम्ही हा उपक्रम राबवित आहोत.